नमस्कार, Sangavaमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची बातमी पाहणार आहोत. पिंपरी चिंचवड शहरामध्ये SRAचे प्रकल्प वेगवेगळ्या भागामध्ये चालू आहेत. वेगवेगळ्या झोपडपट्टीचं पुनर्वसन चालू आहे. त्यामधून झोपडपट्टी धारकांना नवीन घरं फ्लॅटमध्ये जाण्यासाठी म्हणून त्यांना संधी उपलब्ध आहे. आणि झोपडपट्टी धारकांचं एक स्वप्न असतं की आपल्याला एक चांगलं घर मिळावं, फ्लॅटमध्ये घर मिळावं. पण या SRA प्रकल्पामध्ये पिंपरी चिंचवड शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे, हे वारंवार निदर्शनास आलेलं देखील आहे. आज आपण महात्मा फुले नगर या ठिकाणी आहोत. महात्मा फुले नगर ही जी झोपडपट्टी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये YCM हॉस्पिटलच्या पाठीमागं, या झोपडपट्टी धारकांचं असं म्हणणं आहे की या प्रकल्पामध्ये, SRA प्रकल्पामध्ये, या पुनर्वसन प्रकल्पामध्ये विकासक असतील किंवा इथले स्थानिक नगरसेवक असतील किंवा काही अजून हितसंबंध जोपासणारी काही लोक असे एकत्र येऊन या SRA प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. काही प्रमाणात अनधिकृत नावं घुसवलेली आहेत, जी त्या ठिकाणी लोक राहत नाहीत अशा लोकांची देखील मोठ्या प्रमाणात नावं घुसवून त्यांना त्या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेलं आहे. नेमका हा प्रकार काय आहे? मागच्या 2 दिवसापूर्वी पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी जनसंवाद सभा या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरामध्ये घेतली होती. या जनसंवाद सभेमध्ये इथल्या स्थानिक नागरिकांनी ही तक्रार केली की SRA प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. जे अपात्र लोक आहेत, जे लोक त्या ठिकाणी राहतच नाहीत, अशा लोकांची देखील नावं घुसवलेली आहेत आणि स्थानिक लोकांवरती त्या पद्धतीने अन्याय झालेला आहे. अशा पद्धतीचं पत्र अजितदादा पवार यांना दिलेलं होतं. पत्र अजितदादा पवारांना का दिलं, त्याचबरोबर इथले स्थानिक आमदार जे आहेत बनसोडे साहेब त्यांना देखील तक्रार का दिली आणि त्याचबरोबर संबंधित अधिकाऱ्यांकडे ही तक्रार भ्रष्टाचाराची का दिली, हा राग मनात धरून तक्रारदार नागरिक आहेत त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जीव मारण्याची धमकी दिलेली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे ते आपण जाणून घेऊयात. प्रत्यक्ष तिथले स्थानिक नागरिक काय आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. दादा, आपलं नाव काय आहे ते सांगा आणि नेमकं घडलेला प्रकार काय आहे त्याबद्दल थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी शुभम यादव, मी राहणारा महात्मा फुले नगरलाचा रहिवासी आहे. 2 दिवसापूर्वी अजितदादा पवार आपल्या इथं जनसंवाद सभेसाठी आलते. तर त्या जनसंवाद सभेमध्ये आपण दादांना SRA भ्रष्टाचार विरोधात आपण पत्र दिलं होतं. ते पत्र असं होतं की आमच्या इथं जे नागरिक राहत नाहीत त्यांचेसुद्धा आपल्या इथं नाव नोंदवले आहेत, बाहेरच्या व्यक्तीचे नाव नोंदवले आहेत. म्हणजे एका घराचे 5-5 लोकांचे नाव आहेत, पण ते सगळे स्थानिक जे नगरसेवक आहेत त्यांचे बोलण्यावरनं विकसक असो किंवा अधिकारी असो हे काम करताना दिसत आहे. म्हणजे ते तोंड बघू बघू नाही का कार्यकर्त्यांचे नाव टाकतात आणि भलतं दुसरं कोण त्यांच्या विरोधात असलं की त्यांचं नाव त्यांचं छाटून टाकतात डायरेक्ट. असा भ्रष्टाचार ते करत आहे.
आता या तुमच्या SRA प्रकल्पामध्ये झोपडपट्टी पुनर्वसनचा प्रकल्प आहे, या ठिकाणी बिल्डिंग होणार, तुम्हाला फ्लॅट मिळणार आहे स्थानिक नागरिकांना. या ठिकाणी काही स्थानिक नागरिकांना डावललंय का? आणि इतर जी ॲडिशनल नावं टाकले, जी लोक राहत नाहीत असे किती आहेत, ज्यांची अनधिकृत नावं टाकले असे किती लोक आहेत?
असे ज्यांचे जे इथे राहतच नाही असे अनधिकृत कमीत कमी 30 ते 40 नाव घावलेत आतापर्यंत. अजून पण असू शकते जास्त, पण आतापर्यंत 30-40 नाव घावले आहेत.
यामध्ये तुम्ही म्हणताय की स्थानिक जे नगरसेवक आहेत त्यांचा हात आहे, त्यांचे हितसंबंध आहेत आणि त्यांनी तुम्हाला धमकी दिली, त्यांचं नाव काय, नेमकं काय प्रकरण आहे ते?
त्यांचं नाव आहे जितेंद्र बाबासाहेब नन्नोरे. ते काय म्हणतात?
त्यांचं नाव काय आणि तुम्हाला कशासाठी धमकी दिली त्यांनी?
आपण जे पालकमंत्री अजितदादा यांना पत्र दिलं तर 2 दिवसापूर्वी, तर त्याचा राग मनात धरत त्यांनी मला धमकी दिली की तू पत्र का देतो म्हणून, तू लय पुढं पुढं करतो का, तुला म्हणजे मला शिवीगाळ करून नाही का तुला जेळेत मारून टाकन, तुला लटकून टाकन, अशा प्रकारची त्यांनी मला धमकी दिली आहे.
बरं आहे, हा जो प्रकल्प चालू आहे याच्यामध्ये जे तिथलं स्थानिक नागरिक आहेत, नागरिक असून त्यांना अपात्र केले अशी काही घटना आहेत का? जो पात्र आहे पण त्याला अपात्र केले अशा काही घटना आहेत का?
हो, असे खूप नागरिक आहेत ज्यांना अपात्र केल्या. आणि अशी सुद्धा घटना आहे की ज्याचं घर आहे, समजा एखादा व्यक्तीचं स्वतःचं घर आहे, त्याच्या घरवर बाहेरच्या व्यक्तीचं नाव आहे आणि तो घर मालक ऑब्लिकमध्ये जाऊन अपात्र झाला आणि बाहेरचा व्यक्ती ते घरावर पात्र झाला, अशी घटना आहे.
असं देखील झालेलं आहे. फारच गंभीर गोष्ट आहे. आपण पाहतोय की तिथले स्थानिक नागरिक आहेत, स्वतःचं घर आहे, त्याच्या घरावर दुसऱ्याचंच नाव टाकलंय, ज्याचं दुसऱ्याचं नाव आहे तो तिथं राहत नाही, तो पात्र आहे, पण जो मुळात तिथं राहतोय तो ऑब्लिक मध्ये गेलाय आणि तो अपात्र आहे. खूपच गंभीर गोष्ट आहे. असं उदाहरण तुमच्या बाबतीत झालंय का? स्वतःच्या बाबतीत काय?
असं माझे स्वतःच्या घरावर दुसरे 2 जणांचे अनोळखीचे नाव आहेत. हे सगळं जेव्हा मला कळलं तेव्हा आम्ही छाननी करून त्यानंतरच आम्ही अजितदादांना पत्र दिलं आहे.
सामान्य नागरिक तिथले स्थानिक नागरिक आहेत, जे पात्र असून सुद्धा अपात्र ठरवलेत आणि बाहेरचे लोक पात्र ठरवल्यात. ही तक्रार स्थानिक आमदारांकडे दिली, स्वतः पालकमंत्र्याकडे दिली, म्हणून मनात राग धरून जर तिथले स्थानिक माजी नगरसेवक सामान्य नागरिकांना धमकी देत असतील, जर सांगत असतील की तू लय शहाणा झाला का, अर्ज विनंत्या करतो, लय मोठा झाला का, लय हुशार झाला का, मला सांगा या लोकशाहीमध्ये सामान्य नागरिकांनी अर्ज विनंत्या करायच्या नाही का? या लोकशाहीने भारतीय राज्यघटनेनुसार सामान्य नागरिकांना अधिकार दिलेले आहेत. इथले नगरसेवक असू द्यात, अधिकारी असू द्यात, अधिकारी हे इथले सामान्य नागरिकांचे नोकर आहेत आणि इथले जे काही लोकप्रतिनिधी असतील, कुणी असू द्या, ते सेवक आहेत आणि सामान्य नागरिक हा देशाचा मालक आहे आणि मालकाची जर का काम होत नसतील आणि मालकांनी जर का तक्रार अर्ज द्यायचे नसतील आणि गावगुंड असतील किंवा काही गुंड प्रवृत्तीचे लोक असतील किंवा स्थानिक नगरसेवक जे माझे आहेत, अशा लोकप्रतिनिधी जर का सामान्य नागरिकांची तोंड बंद केली, त्यांचा आवाज बंद केला, तर कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे का? या प्रश्नाचं उत्तर पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी द्यावं लागेल. आणखी तुम्हाला काय बोलायचं का याच्याबद्दल?
अजून मला एवढंच म्हणायचं की पुढील माझ्या जीवहानीचे काय मला त्रास झाला किंवा माझ्या जीवहानीला काय झालं तर ह्याचं जबाबदार फक्त विकसक आणि बिल्डर आणि जितेंद्र नन्नवरे हेच असतील.
आपण पाहतोय की यांनी स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये देखील तक्रार दिलेली आहे. त्यांना जे काही धमकी आलेली आहे, ननावरे म्हणून तिथले स्थानिक नगरसेवक आहेत, त्यांच्या धमकीच्या बद्दल यांना जीव मारण्याची धमकी दिली, शिवीगाळ केली, त्याबद्दल तक्रार दिलेली आहे आणि त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे की इथून पुढे त्यांच्या जीविताला जर का धोका निर्माण झाला तर त्याला जबाबदार पूर्णपणे स्थानिक माजी नगरसेवक, विकसक आणि संबंधित लोक असतील असं त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहे. महात्मा फुले नगर SRA प्रकल्पामध्ये जो काही घोटाळा झालेला आहे, भ्रष्टाचार होतो, या संदर्भात स्थानिक नागरिकांनी तक्रारी दाखल केलेल्या आहेत. कशा पद्धतीचा घोटाळा होतोय ते संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या लक्षात देखील त्यांनी आणून दिलेलं आहे. आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, नेमकं काय प्रकरण आहे, यांना जी काय धमकी दिली त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, काय प्रकरण आहे, काय गंभीर विषय आहे तिथला?
हे पहा, प्रथमतः माझं म्हणणं असं आहे की जे काय प्रकरण होते त्या प्रकरणामध्ये संबंधित SRAचे जे अधिकारी आहेत, अधिकारी आणि आत्ता ह्यांच्यावर ज्या माणसाने हल्ला केला तो माजी नगरसेवक, ती व्यक्ती आणि बिल्डर, या 3-4 जणांच्या संगनमताने या महात्मा फुले नगर प्रभाग क्रमांक 20 या ठिकाणी होणारा जो SRAचा प्रकल्प, या प्रकल्पामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला म्हणजे चालू आहे आता सध्या. त्या भ्रष्टाचार आम्ही एक सामाजिक काम करतोय. आता सामाजिक काम करत असताना आता जे गरीब जनता आहे ते जनतेचा प्रश्न घेऊन सामोरं जाणं आमचं काम आहे आणि आमचं काम एकदम निष्ठेने आम्ही करत असतो. हे काम करत असताना प्रभागातील महात्मा फुले नगर वसाहतीमधील जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या ज्या समस्या होत्या त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी आम्ही आमच्या इथं जे माननीय अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांचं जे जनसंवाद सभा होता त्या सभेमध्ये एक पत्र आम्ही त्यांना दिला. ते पत्र दिल्याचं जे राग त्यांच्या मनात आहे ते राग त्यांनी काल यांच्यावर काढला. म्हणजे तिथं जाऊन तुला मी मारल किंवा मी तुला असं करल तसं करल, मग असं किती जणांना ती व्यक्ती डांबून ठेवला असेल याच्यावरून आपण विचार करू शकता. आणि असे बरेचसे प्रकरण आहेत, त्या तिथं काही लोक राहणारे पण नाही आहेत, तशा लोकांचं पण तिथं नाव आहेत. आणि काही काही ठिकाणी तर पूर्ण त्या SRS त्यांच्या नावाने करून टाकल्या. म्हणजे एका घरात 4-4 5-5 घरं पात्र आहेत. SRAचा नियम सांगतो की नवरा बायको एकत्र कुटुंब आहे, नवरा आणि बायकोला सेपरेट सेपरेट घर भेटू शकत नाही. पण इथं असं आहे की नवरा आणि बायको दोघं पात्र आहेत, दोघांना घर मिळालंय. मग तुम्ही असं चुकीचा न्याय कशाला देता? तर खरंच जर तुम्हाला सगळ्यांना धरून चालायचं असेल किंवा सगळं तुम्ही जर भ्रष्टाचार करत नसाल तर सगळ्यांना समान न्याय द्या ना. न्याय देण्यामध्ये दुजाभाव करतात, अशा पद्धतीचा आमचं त्यांच्यावर गंभीर आरोप आहे.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं नाव सुखदेव कारले आणि मी महात्मा फुले नगरमध्ये राहणारा एक नागरिक आहे.
या ठिकाणी आपण पाहिलं की सामान्य नागरिक जेव्हा भ्रष्टाचार होतोय हे लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून देतात, संबंधित प्रशासनाच्या निदर्शनास आणून देत आहेत, तेव्हा ज्यांचे हितसंबंध या भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले आहेत ते जर का दिवसा ढवळ्यात धमक्या देत असतील, जीव मारण्याच्या धमक्या देत असतील, तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून दोषींवर योग्य ती कारवाई करावी आणि पात्र असणाऱ्या लोकांनाच त्या ठिकाणी घरं मिळावीत. खऱ्या अर्थानं झोपडपट्टी धारकांचं स्वप्न असतं की एक सुंदर छान फ्लॅटमध्ये घर मिळावं, पण झोपडपट्टी धारकांच्या हक्काच्या घरामध्ये देखील का बाहेरची लोक असे डोकावत असतील, धनदांडगे लोक जर का त्यामध्ये आपल्याला त्या झोपडपट्टी धारकांचा देखील घास मिळावा म्हणून जर का भ्रष्टाचाराच्या मार्गाने घरं मिळवण्याचा प्रयत्न करत असतील झोपडपट्टीच्या हक्कांची घरं, तर हे खूपच गंभीर प्रकरण आहे. संबंधित अधिकारी लोकप्रतिनिधींनी यामध्ये लक्ष घालून यावर योग्य ती कारवाई करावी अशी इथल्या स्थानिक नागरिकांची मागणी आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, पिंपरी चिंचवड, पुणे.